आज आहे आमच्या विद्यार्थ्यांची शारीरिक शिक्षणाची परीक्षा व त्यासाठी आम्ही सर्वजण सकाळी सकाळी मैदानावर आलेलो आहोत. विद्यार्थ्यांना आदल्या दिवशी त्याची कल्पना दिलेली होती. प्रत्येकाने समोर येऊन एक योगासन करून दाखवायचं आहे व त्याविषयी माहिती सांगायची. हे आहे पद्मासन. या आसनामध्ये आपण एका पायाला दुसऱ्या पायाच्या मांडीवर ठेवतो आणि दोन्ही पाय एकमेकांना समांतर करून बसतो, ज्यामुळे ते कमळाच्या पाकळ्यांसारखे दिसतात. म्हणूनच या आसनाला पद्मासन असे म्हणतात. हे आसन ध्यान आणि एकाग्रतेसाठी उत्कृष्ट मानले जाते. यानंतर वृक्षासन. या आसनात आपण झाडाप्रमाणे उभे राहून आपले संतुलन राखतो. हे आसन शारीरिक आणि मानसिक संतुलन सुधारण्यास मदत करते, तसेच एकाग्रता वाढवते आणि मन शांत ठेवते. वृक्षासनानंतर पुढील आसन आहे नौकासन. हे आसन करताना शरीर बोटीसारखे दिसते, म्हणून याला नौकासन म्हणतात. हे आसन पचन सुधारण्यास, पाठीचे स्नायू मजबूत करण्यास आणि पोटावरील चरबी कमी करण्यास मदत करते. यानंतरचं आसन थोडं कठीण आहे बरं का. याला चक्रासन म्हणतात. या आसनात शरीर चाकासारखे दिसते. हे आसन मणक्याला लवचिक बनवते, पचन सुधारते आणि डोळ्यांची दृष्टी वाढवते. यापुढील आसन आहे ताडासन. हे आसन आपल्याला पृथ्वीवर स्थिर आणि मजबूत उभे राहण्यास मदत करते. ताडासन आपल्या पाठीचा कणा आणि खांदे योग्यरित्या ताणून ठेवण्यास मदत करते. यानंतर मुलांनी केले पवनमुक्तासन. हे आसन पोटातील वायू आणि गॅस कमी करण्यासाठी तसेच पचन संस्थेसाठी उपयुक्त आहे. पोटाचे स्नायू यामुळे मजबूत होतात, हात आणि पाय मजबूत होतात, शरीरातील रक्ताभिसरण सुधारते. सर्वात कठीण आसन शीर्षासन. या आसनात शरीराचा ताण उलटून डोके खाली व पाय वरच्या दिशेने ठेवले जातात. या आसनामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. हृदय आणि श्वसन प्रणालीसाठी सुद्धा हे आसन फायदेशीर आहे. उत्साह, निर्भयता आणि आत्मविश्वास यामुळे वाढतो. आणि सर्वात शेवटी शवासन. हे योग सत्राच्या शेवटी विश्रांतीसाठी वापरली जाते. शवासन करताना आपण शरीराला पूर्णपणे शांत करतो आणि आपले मन शांत होते. शेवटी हास्याचे वेगवेगळे प्रकार. पूर्वीच्या काळी प्रत्येक गावामध्ये तालीम होती. रोज सकाळी उठल्यानंतर तरुण तालमीमध्ये जाऊन व्यायाम करत होते. आता मात्र या सर्व गोष्टींची जरा कमतरताच भासते, त्यामुळे शारीरिक आरोग्य चांगले राहत नाही.
दोन संघात खेळला जातो.
या या खेळामध्ये बारा खेळाडू असतात. तीन खेळाडू राखीव ठेवतात व तीन व नऊ खेळाडू प्रत्यक्ष खेळामध्ये खेळतात.
फुटबॉल फुटबॉल हा ज जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. या संघात अकरा खेळाडूंचे दोन संघ असतात. हा खेळ गोल चेंडूने खेळला जातो.
अशा पद्धतीने प्रत्येक मुलाने त्याला आवडणाऱ्या खेळाविषयी माहिती सर्वांसमोर सादर केली. त्यानिमित्ताने मुलांनी खेळाविषयी माहिती जाणून घेतली व खेळाचे नियमही समजून घेतले. शारीरिक शिक्षणाचे मूल्यमापन झाल्यानंतर वर्गात आल्यानंतर मुलांच्या आवडीचा विषय चित्रकलेचा पेपर, त्यांच्या आवडीचं चित्र त्यांना काढायचं होतं. तुम्ही सुद्धा लहानपणी अशा पद्धतीने निसर्गचित्र काढताना त्रिकोणी आकाराचे डोंगर काढले आहेत का? काढले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. मुलांनी खूप छान पद्धतीने चित्र काढून त्यामध्ये रंग भरले होते. त्यानंतर प्रत्येक मुलाला एक घोटीव कागद देण्यात आला व त्यापासून एक वस्तू बनवण्यास सांगण्यात आली. इथे या मुलांनी सुंदर कागदी फुले तयार केलेली आहेत. त्यानंतर बऱ्याच मुलांनी कागदाच्या बंदुका तयार केल्या होत्या, म्हणून थोडी मौज मजा आणि मस्ती. या मुलींनी होड्या तयार केलेल्या आहेत आणि इथे या मुलींनी लिफाफे, कागदी लखोटे, कागदी पिशव्या, गिफ्ट बॉक्स, कागदी टोपी अशा पद्धतीने सुंदर सुंदर आपल्या आवडीची वस्तू बनवलेली होती. स्वनिर्मितीचा आनंद काही वेगळाच. बनवलेल्या वस्तू लगेचच आम्ही अशा पद्धतीने फळ्याच्या कडेने चिटकवून टाकल्या व वर्ग सजावटसुद्धा करून टाकली. प्रत्येकाने आपली वस्तू आपल्याला पाहिजे त्या जागी नेऊन चिटकवायची. अशा पद्धतीने आजचा आमचा दिवस खूपच छान गेला. हसत खेळत मुलांचं मूल्यमापनसुद्धा झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.